त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा मराठी पत्रकार संघातर्फे निषेध. नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा मराठी पत्रकार संघ भुसावळ तालुकातर्फे निषेध करण्यात आला आहे व हल्लेखोरावर कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांना दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारावर झालेला हल्ला ही घटना अत्यंत गंभीर व निषेधार्ह आहे. समाजातील चौथा स्तंभ म्हणून पत्रकार हे सत्य जनतेसमोर आणण्याचे कार्य प्रामाणिकपणे पार पाडत असतात. अशा पत्रकारांवर गुंडगिरीने हल्ला करणे हा लोकशाही व्यवस्थेवर आघात असून पत्रकारितेच्या स्वातंत्र्याला गळा घालण्याचा प्रयत्न आहे. भुसावळ तालुका मराठी पत्रकार संघ या घटनेचा तीव्र शब्दांत निषेध करीत असून हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची ठाम मागणी आहे. तसेच अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी संबंधितांवर कठोर दंडात्मक कारवाई करून पत्रकारांच्या सुरक्षेबाबत ठोस उपाययोजना करण्यात यावी असेही नमूद केले आहे. निवेदनावर मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष संतोष शेलोडे, सचिव मनोहर लोणे, पत्रकार विनोद गोरधे, आकाश ढाके, किशोर सावळे, रवी कोलते, शोएब सय्यद, कलीम पायलट, वसीम शेख, कमलेश चौधरी, संजय काशीव, हबीब चव्हाण हे उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
महाराष्ट्रातील पत्रकारांना पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत संरक्षण द्यावे. पुन्हा असे हल्ले होऊ नये त्यासाठी तजवीज करणे जरुरी आहे आणि हल्लेखोरावर त्वरित कारवाई करणे सुद्धा जरुरी आहे. मराठी पत्रकार संघ पुन्हा या ठिकाणी तीव्र शब्दात या हल्ल्याचा निषेध करीत असून पुन्हा या ठिकाणी आम्ही हल्लेखोरांवरती कारवाई व्हावी असे निवेदन पोलिसांना तर दिलेले आहे, परंतु महाराष्ट्र शासनाने याबाबत त्वरित दखल घेण्याची आवश्यकता आहे.